नमस्कार मित्रांनो, आज प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024 मध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्याची दिनांक 31 जुलै 2024 पर्यंत मुदतवाढ देण्याबाबतचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर काय आहे हा GR याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर शासन पूरक पत्र जे आहे, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार प्रधानमंत्री पीक विमा जी योजना आहे ती शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचविण्याचा उद्देश ठेवण्यात आलेला आहे. आणि याच योजनेचा अर्ज भरतेवेळी आतापर्यंत अनेक शेतकरी सदर अर्ज भरण्यापासून वंचित होते आणि हीच बाब शासनाने लक्षात घेऊन याची मुदत 15 दिवसांसाठी वाढवण्यात आलेली आहे, ती म्हणजे दिनांक 31 जुलै 2024 पर्यंत. तरी अद्यापही अनेक शेतकरी बांधवांनी पीक विमा अर्ज भरलेला नाही, तरी त्यांनी लवकरात लवकर पीक विमा अर्ज भरून घ्यावा याच हेतूने सदर GR काढण्यात आलेला आहे. तरी अशाच नवनवीन माहितीसाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा व इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.